Ek Sant Baba sobat get lali mulakhat.
गाव नाव सांगतो.
मी बोराखेडी आहे.
बोराखेडी का?
हो.
आपली सेवा काय हीच आहे का?
बस.
असं का? भगवान नावामध्ये मग्न राहायचं.
बस, तेच पाहिजे.
हा, आपला परिवार काय बाबा?
बस, परिवार मला दोन पोरं आहे, एक पोरगी आहे.
असं का? कसं काय परिस्थिती सगळी चांगली आपली?
चांगली आहे.
चांगली आहे का?
बस.
भगवंताच्या कृपेनं असाच आनंदित राहो, बस ही इच्छा आहे.
त्याने आणलं, मी चंद्रपूर आणलेलं आहे.
चंद्रपूरून आणलं का?
हो.
हा.
तिथून मला 5000 रुपये आणला आहे.
हा.
चैत्र महिन्यात.
चैत्र महिन्यात.
हो.
हा.
बस.
तर मग आपल्याला भगवंताचं आवड आहे.
बस, अहो, पण त्याच्यावर विश्वास.
हा.
विश्वासघात घेऊ नये.
हा.
पुरा करते ती.
हा.
बरोबर तेच आहे.
हा. मग आपल्या मनोकामना काय बाबा? इच्छा काय आपली?
तर इच्छा चांगली आहे.
हा.
एकदम.
हा.
कोणी आलं तर चहा पाजता.
हा.
कोणी आलं बा पोर भाकर खा.
हा.
आनंदानं.
हा.
तुमचा विचार असा आहे.
हा.
बस. आता माझं काय असते, कोणी मला एक रुपया दिले चालते, मी त्याला डबल बोलणार नाही.
हा. हा. नाही, बरोबर.
कोणाला इच्छा ना, त्याच्या इच्छा ना, कोणी 20 देतात, कोणी 50 देतात.
हा. हा. बाबा, तुमच्या पायाच्या आशीर्वादाने माझ्या सासरेबांचा आज पित्तर आहे. मी असं माझ्या असं बघितलं की माझ्या सासऱ्याच्या रूपात तुम्ही आले माझ्या दारी, तर माझं मन प्रसन्न झालं.
हा. हा.
मी माझ्या पतीला म्हणलं की आपले बाबाच आले.
आई, मला लबाड धंदा येत नाही.
तुम्ही
मी लपत पितलं मला कळत नाही.
हो हो, बरोबर आहे. जशी तुमची इच्छा असली तसं काही अडचण नाही.
नाही नाही, मी तुळजापूर भवानीच्या ओटीमध्ये आहो, सैलानी बाबाच्या ओटीमध्ये आहो आपण, चंद्रपूर मा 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 खाली महाद्रुपथा त्याच्यात मी आहे.
हम्म. हा. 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 हो.
लबाड धंदा बोलून काही उपयोग नाही.
नाही नाही, बरोबर आहे. जे सत्य ते आहे, सत्य ते सत्य आहे, बरोबर आहे ना?
बस बस.
मग आपल्याला भगवंत सतत बुद्धी देतो, सद्बुद्धीने चालतो ना आपण.
मा फक्त गुरुवार, सोमवार, मंगळवार, शुक्रवार अशा रोजी चालू आहे.
हा. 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 हो हो.
लबाड बोलून काय उपयोग?
नाही नाही, बरोबर आहे.
बस.
हा.
माझ्या लबाड बोलणं तिकडे होणार नाही, खोटं बोलतच आहे.
हा. हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
किती घरा बोललो आपण हे बस, मनात तेच आहे.
जे भगवंताला मान्य आहे तेच बोलायचं, तेच चालायचं. असंच आहे ना ते, जसे बोला.
देणार तेच आहे, करणार तेच आहे, सर्व तेच आहे.
हम्म. बरोबर आहे.
बस
जैसे बोले तैसे चाले, तैसे वंदावे पाऊले.
बस बस.
धन्यवाद माऊली मग.
हा, तेच पाहिजे.
हो हो.
आनंद आले, आला ना,
हो. हा.
आनंद.
निघला का?